अमोल कोल्हे यांना विघ्नहरची ताकद मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सत्यशील शेरकर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत.
आता तो सत्यशील दादा आणि त्यांचा विषय आहे ना. सत्यशील दादा हे काँग्रेसचे पक्षाचे आजपासून राहिलेले आहेत. आता त्यांनी काय करायचं हा त्यांचा विषय आहे. त्यांनी काँग्रेसमध्ये राहायचं का पवार साहेबांबरोबरच्या पक्षात जायचं का उद्धव ठाकरेंच्या पक्षात जायचं, हा त्यांचा आणि त्यांचा विषय आहे ना. त्याच्यावर मी भाष्य करणार कसं ठरणार? मी माझा निर्णय घेतला, त्यांनी त्यांचा निर्णय घेतला.
अतुल बेनके आमदार व्हायच्या अगोदर अख्ख्या तालुक्याने पाहिलेले आहेत, ते कसे होते, काय करायचे किंवा त्यांचा कसा स्मार्टनेसपणा होता सगळ्यांनी पाहिले. आमदार झाल्यावर अनेक नेते आपण बिघडलेले पाहिले, म्हणजे बिघडल्याचा अर्थ चुकीचं नको, पण अनेकांमध्ये मीपणा येतो. तुम्ही आमदार झाल्यानंतर आता 5 वर्ष होत आले, तुमच्यामध्ये जो साधेपणा आहे तो अधिक वाढत चाललेला आहे, त्याचं नेमकं रहस्य काय?
विषय असा आहे, लोकांच्या दृष्टिकोनातून आणि समाजामध्ये महत्त्व पदाला असतं, त्या आमदार पदाला असतं, ते काही अतुल बेनकेला नसतं. लोकांनी ज्या खुर्चीवर मला बसवलं आहे ते खूप आणि खूप जबाबदारीचं खुर्ची आहे, ते सेवेची खुर्ची आहे, याचं भान मला आहे. मी आज आमदार असेल नाही तर उद्या नसेल. मी एका मंदिरात गेलो होतो, एक साधा व्यक्ती होता, त्याच्या गळ्यात विणा होता. त्याच्या गळ्यात विणा जो भक्त येईल ते विनेकरीचा पाया पडायचा. तो विणा दुसऱ्याच्या गळ्यात गेला, ते सगळे लोक त्याचे पाया पडायचे. म्हणजे मान व्यक्तीचा आहे का विनेकरीचा आहे?
विनेकर.
हां, तसं तो मान आमदार पदाचा आहे, अतुल बेनकेचा नाही. भविष्यात मी राहील नाही राहील, आमदार पदाची गरिमा राखणे, त्याचं जबाबदारीचं भान ठेवणे आणि आपल्याला वैयक्तिकरित्या अतुल बेनके जेव्हा पुढे एकदा पण फिरल तेव्हा नजरेला नजर मिळवायची ताकद माझी असणार आहे आणि तेवढं सन्मान लोकांमध्ये माझ्याप्रती राहील असं मी वागण्याचा प्रयत्न करतो. मी जेव्हा निवडून गेलो तेव्हा पहिलं वाक्य माझं असं होतं की या तालुक्याचे आमदार वल्लभशेठ बेनकेच आहेत, त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी काम करणार आहे. आणि आशाताईंना जे मतं मिळाली, शरददादाला जे मतं मिळाले, तेवढा सन्मान तेवढ्या लोकांनी त्यांचा केलेला आहे, म्हणून ते पण काही कमी आहे असं नाही. म्हणून जुन्नर तालुक्याची जनता कुठल्याही पक्षाची जरी असली ती माझ्याप्रती एखादे काम जर घेऊन आली तर ते काम मी करणार, जर न्यायाने बरोबर असेल तर. उगाच याने अडवलं आणि त्याने अडवलं असं मी करणार नाही. आणि जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद कुठल्याही पक्षाचे असले त्यांना विचारा, नगराध्यक्षांना विचारा, शरददादांच्या कार्यकर्त्यांना विचारा, आशाताईंना विचारा, संतोष नानाला विचारा. जेव्हा जेव्हा ते ते माझ्याकडे काही काही गोष्टीसाठी आल्यात किंवा मला सांगितले आणि मला जर शक्य असेल तर मी ते करण्याचा प्रयत्नच केलेला आहे. शेवटी हे सगळं विकासाचा निधी, ह्या सगळ्या गोष्टी हे लोकांच्या हितासाठी, तो काही मी माझ्या घरातून करत नाही किंवा खिशातून करत नाही, पण ते जबाबदारी ना माझ्यावरती. मग ते जबाबदारीचं भान जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनात असेल तर तो एकदम तारतम्याने आणि ग्राउंड लेवलने पुढे जाईल.
आता तुम्ही राजकीय निवडणुकीमध्ये व्यस्त आहात. जुन्नर तालुक्यातील धरणातले पाण्याचा साठा दिवसेंदिवस प्रचंड कमी झालाय. अवघा 22% कुकडी प्रकल्पामध्ये पाणी साठा आहे, माणिकडोहमध्ये 4.5%च पाणी साठा आहे. कसं नियोजन असणार आहे? अजून 3 महिने उन्हाळ्याचे बाकी आहेत.
हे बघा, KLBCचं रोटेशन कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे आता चालू आहे. 12 तारखेपर्यंत KLBCचं रोटेशन चालू असणार आहे. उद्या 8 तारीख म्हणजे 7 तारीख उद्या संध्याकाळी कालवेचं रोटेशन बंद होऊन आपल्या नदी पात्रातले केटी भरून देणार आहे. त्याचं साधारण 11-12 तारखेपर्यंत आपली नदी भरून जाईल. माणिकडोमधलं जे पाणी साठा 510 MCFT आपण ठेवला होता, त्या 510 MCFTमध्ये लिकेजेस धरता जुलै एंडपर्यंत आपल्याला 150 ते 175 MCFT पाणी लागतं. याच्यासाठी पुढच्या गावांसाठी, जुन्नर शहरासाठी, तेजेवाडीपर्यंत, म्हणून 15-15 दिवसाला ती नदी आपण भरून देणार आहे. त्याच्यातून काही तुटवडा जाणवणार नाही. पिंपळगाव जोगेचं रोटेशन आत्ता चालू आहे, ते एक तर 8-10 दिवसांनी बंद होईल आणि त्याच्यानंतर परत आपण एक रोटेशन पिंपळगाव जोगेच्या धरणाचं करणार आहे. येडगाव धरणाची धरण पातळी आता 312 MCFTवर आहे. 300 MCFTवर जेव्हा येईल तेव्हा इनफ्लो वर्सेस आउटफ्लो आपण ते मॅनेजमेंट करणार आहे. डिंबेचं पाणी जेवढं येते तेवढंच पाणी कुकडीतून बाहेर येईल असंच आपण केलं आहे. म्हणजे 300 ही सफिशियंट लेवल आहे आपली. आणि ती एकदा KBC किंवा नदी पात्राचं पाणी बंद होईल तेव्हा ते हळूहळू 10 दिवसामध्ये आपण ती भरून भरून कुकडीचं पाणी पण येडगावचं पाणी ते वरती घेणार आहे. फक्त साधारण 12 एप्रिल ते लईतले 22 एप्रिलपर्यंत येडगाव धरणाची पातळी ती भरूसपर्यंत आपल्याला ती कमी जाणवेल, पण ती पुन्हा एकदा रिफिल होईल. त्याचं नियोजन आम्ही केलं आहे. त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ते मी जाहीर सांगू शकणार नाही, पण जुन्नरला अजून एक रोटेशन होऊन आपल्या जूनच्या 15 तारखेपर्यंत शेतीचं पाणी अबाधित राहील एवढी मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो. 4 वर्ष आपण उत्तम नियोजन केले. यंदाचं वर्ष दुष्काळाचं आहे, साठा कमी आहे, उन्हाची तीव्रता कमी आहे, पण तरीसुद्धा डे टू डे कॅल्क्युलेशन करून प्रत्येक डेचं मॉनिटरिंग करून त्यात नियोजन केलेलं आहे, एवढं मी तुम्हाला निश्चित प्रकारे सांगतो.
अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव असा दुरंगी लोकसभेला सामना होईल असं प्रथम दर्शनी वाटत होतं. आता लाल मातीतला पैलवान मंगलदास बांदल यांचं पण नाव पुढे येतंय, कसं पाहता?
नाही, आता कसं आहे, निवडणुकीत स्वातंत्र्य असतं किंवा लोकशाही, ज्याला त्याला उभं राहायचं. आता वंचित आघाडीने पण मंगलदास बांदल साहेबांवर विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. शेवटी लोक आणि जनता आहे, जनता कोणाला पसंत देते, कशा पद्धतीने पुढे जाते, ह्या सगळ्या गोष्टी ठरणार आहे. पण मला विश्वास आहे की जुन्नर तालुक्यामधली जी जनता आहे ही महायुतीचे उमेदवार आढळराव पाटलांच्या मागे उभे राहील. मी जेव्हा जेव्हा जिथे जिथे फिरतो, जेव्हा जेव्हा लोकांची चर्चा ऐकतो माध्यमांच्याद्वारे, त्यांच्यामध्ये जाऊन चर्चा केल्यानंतर ते लोकांमध्ये पटतंय त्यांना की अतुल बोलतोय ते गोष्ट वस्तुस्थिती आहे आणि ती खरी आहे आणि ती वास्तव आहे आणि वास्तवाच्या दुनियात प्रत्येकाने जगलं पाहिजे. नुसतं भावनेचा आधार करून आभासी दुनिया निर्माण करून याच्यातून काही होणार नाही. आपल्याला लोकांची कामं करायची, लोकांचं हित जोपासायचं आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आपलं काय काय चांगले निर्णय घेता येईल ते गोष्टी करायच्या आहेत. दिवसा वीज पुरवण्यासाठी आपल्याला आम्ही प्लॅन आखलेला आहे. आता ते डॉक्टर साहेब येणार आणि म्हणणार दिवसा वीज मिळाली पाहिजे, दिवसा वीज मिळाली पाहिजे. अहो, दिवसा वीज मिळाली पाहिजे हे मान्य आहे, पण नुसता प्रश्न उपस्थित करून चालणार आहे का? ती मिळणार कशी? आहे का तुमच्याकडे प्लॅन? प्लॅन आमच्याकडे, प्लॅन अजितदादाकडे, आणि अजितदादाने ते इम्प्लिमेंटेशन सुरुवातसुद्धा केलेली आहे, जेणेकरून आपल्या तालुक्यात दिवसा वीज मिळेल. ते मी अनेक माझ्या भाषणांमध्ये सांगितलेलं आहे की आपण दोन ठिकाणी, एक पिंपरी पेंढार आणि वडगाव कांजळीला तिथल्या गायरान जमिनीमध्ये सोलरचे युनिट्स आपण उभे करतोय. पिंपरी पेंढारला वीज किती लागणार आहे याचं कॅल्क्युलेशन केलं आहे. 4 मेगावॅटची वीज लागणार आहे. तिथल्या 20 एकरामध्ये आपण 4 मेगावॅटची वीज निर्मिती सोलरचा प्रकल्प आता उभा करतोय. त्याची मंजुरी अंतिम स्टेजमध्ये आहे. त्याच्यामध्ये दिवसा सगळ्या शेतकऱ्यांना वीज मिळणार पूर्ण क्षमतेने, सगळ्या मोटरी एकदम चालल्या तरी पण ती जे काही MSEBचा दर असेल त्यांनी रात्री स्ट्रीट लाईट्सला मिळणार. जेवढ्या स्ट्रीट लाईट गावात लावू शकतो तेवढ्या, ती वीज फुकट. पाणी पुरवठ्याच्या स्कीमला वीज फुकट. हा प्लॅन अजितदादांनी केला आहे. त्यांनी एका ठिकाणी तो सक्सेस करून दाखवला आहे. आणि हा विजनरी नेता म्हणतात ना, प्रश्नाशी खेळत बसून प्रश्नाशी घोळवण्यापेक्षा ते काम करणं हे महत्त्वाचं अजितदादांनी केलं आहे. नुसतं प्रश्न उपस्थित करून चालत नाही. दादा, मी जे काही अनुभवले आहेत अजितदादा, त्यांचं जीवन आहे ना कामाच्या व्यतिरिक्त काहीच नाही. सकाळी उठणार, आवरणार, कामाला स्टार्ट, कुठलं काय कुठलं काय, कुठं काम करायचं, काय करायचं आहे. ते कुठले असं फिरायला गेले आणि हॉलिडे घेतला असं त्यांचं नाही. इतर ठिकाणी गेले असे गप्पा मारत बसले असं त्यांचं नाही आहे. दिवसला उगावला का तेव्हापासून संध्याकाळपर्यंत एकदम शिस्त, वेळेचा काटेकोरपणा, दिलेल्या टाईमला उठून त्यावेळेला भेटणार, जेवणार आहे त्यावेळेला, झोपणार आहे त्याच वेळेला, एकदम नियमितपणे. आम्हाला पण एखाद्या मिटिंगला बोलवलं का सकाळी 7:30लाच बोलवणार, पण आम्ही 7ला तिथं पोचलं पाहिजे. 7:30ची वेळ हुकली तर नेक्स्ट अपॉइंटमेंट जेव्हा असेल तेव्हा, आणि एक दोन वेळा असं हुकला का मग आम्ही पण जातो ना वेळेत. म्हणून अजित दादा असेल ना, एक्सक्यूज नाही.
मला कधी कधी अशी रात्री 10 वाजता निरोप आले की तुम्ही मला सकाळी 7ची वेळ दिली. मी रात्री 10 वाजता मुंबईला जातो, तिथं आमदार निवासाची माझी खोली आहे, तिथं राहतो आणि सकाळी उठून दादांपाशी हजर. पण 5च मिनिटाची भेट, पण रिझल्ट पक्का, घोळवणार नाही दादा, एकदम रिझल्टच देणार, ते कामच वाजून दाखवणार, नाही तर सांगणार नाही होणार, याच्या नादी काय लागू नको. असे स्पष्टपणे पुढे जाणारे अजितदादा आहे आणि त्याच नेतृत्वाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्राला गरज आहे.
आता यंदाच्या वर्षी दुष्काळी परिस्थिती आहे. जुन्नरच्या पूर्वपट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. 7-8 दिवसामध्ये हिरवा चारा मिळणार नाही तिथे. कसं नियोजन असणार आहे तालुक्याचे आमदार म्हणून?
आता ज्या ज्या गावांना टँकर पुरवण्याची गरज आहे त्याचा आढावा BDOंनी घेतला आहे, त्या त्या ग्रामसेवकांकडून पत्र मागवले. किंबहुना पुढच्या 10 दिवसांनी कोणाला गरज लागणार आहे, त्याच्या पुढच्या 10 दिवसांनी कोणाला गरज लागणार आहे, त्याचा एक प्लॅन केलेला आहे. आता टँकर पुरवण्याचा अधिकार प्रांत लेवलला आहे, तो आधी कलेक्टर लेवल होता, म्हणून तो प्रांत लेवलकडे तो प्रपोजल गेलेला आहे. प्रांत आता त्याचे ऑर्डर्स करतोय. पहिले शासकीय टँकर्स कुठं कुठं आपण डिप्लॉय करू शकतो ते अतिदुर्गम कोपरे मांडव्याच्या भागामध्ये जिथं टँकर चढत नाही तिथे ट्रॅक्टर ट्रॉलीचे टँकर आहेत, काही छोटे टँकर्स आहेत, ते हे अधिग्रहण सरकारने केलेले आहेत. इतर टँकर्स आमंत्रित करून एखाद्या संस्थेच्या मार्फत ते चालवण्याची यासाठी प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. याच्या व्यतिरिक्त मी स्वतः काही कंपनीशी बोललो आहे आणि ते पण आपल्याला काही टँकर्स देत आहेत. देतो म्हणजे टँकरचं नियोजन आपल्याला करायला, त्याच्यासाठी निधी ते देणार आहे, त्याच्यासाठी आपण ते टँकर्सचं नियोजन त्या पद्धतीने आता केलेलं आहे. परत आता पुढच्या एक 3-4 दिवसांनी ते रिव्ह्यू मिटिंग होईल आणि त्या त्या टँकरशी काय काय स्टेटस आहे ते बघू. म्हणून जुन्नर तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये किंवा दुर्गम भागामध्ये जिथे जिथे टँकरची आवश्यकता आहे ते टँकर वेळेत पोहोचवण्यासाठी आम्ही कार्य केलेलं आहे.
आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तुम्ही तुमची भूमिका घेताना असे द्विधा मनस्थितीमध्ये होते, बाबा मी तटस्थ आहे. नंतर तुम्ही अजित पवारांच्या गटामध्ये गेलात, सक्रिय झालात. तुमचे एक सहकारी विजयराव कुऱ्हाडे पवार साहेबांच्या सोबत राहिले, आता ते पुन्हा द्विधा मनस्थितीमध्ये आहेत, पुन्हा शरद पवारांकडे जाण्याच्या तयारीमध्ये दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते तुमचे RR पाटलांचे चिरंजीव रोहित पाटील आले, त्यांना भेटले, 2 दिवसामध्ये मी निर्णय घेतो असं म्हणाले. काय तुमच्या सहकार्यात काय त्यांच्या मनात चाललं असेल, तुमचा काय डायलॉग झाला का?
नाही नाही, माझे आणि त्यांची रोहितदादा आर पाटील त्यांना भेटल्यानंतर विजय कुऱ्हाडे माझा फोन झालेला आहे. ते आता कुठेतरी बाहेर फिरायला गेले आहे, त्याच्यानंतर आल्यानंतर आमची सखोल चर्चा होईल. आता जेव्हा पक्षाच्या अशा गोष्टी झाल्या तेव्हा विजय कुऱ्हाडेंनी स्वाभाविकच शरद पवार साहेबांवर आम्ही सगळे प्रेम करणार आहे, मी पण प्रेम करणार आहे, आणि म्हणून ते 2-3 सभेला गेले, तिकडचं एक पद घेतलं, साहेबांच्या बरोबर राहिलं पाहिजे असं त्यांनी सगळं हे केलं. पण 6 महिने तटस्थ राहून मी सगळ्या परिस्थिती पाहिल्या.
आणि ते पण त्यांनी पण अनुभवल्या. कोणी? विजय कुऱ्हाडे.
कुऱ्हाडेंनी.
जेव्हा जेव्हा आम्ही मंत्रालयात गेलो तेव्हा झटपट होणारं काम, अजितदादांनी किंवा मी कधी ह्या या पक्षाचा म्हणून कधी आम्ही दुसावास केला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीला प्रेरित होऊन ते म्हणले की आपल्याला नेतृत्व अजितदादासारखंच पाहिजे. अतुल शेठ आपल्यासाठी एवढे जीव करतात, ते कुठला आमचा शब्द पाडून देत नाही, तर त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. साहेबांच्या प्रती आपलं प्रेम आहेच. आणि म्हणून मी काय त्यांना जबरदस्ती कुठं दादांपाशी घेऊन गेलो नव्हतो. ते होऊन मला म्हणाले. त्याच्या आधीच आमचं कुठेतरी एक मिटिंग होती एक 10-15 दिवसापूर्वीच, त्यांचा मला रात्री फोन आला की मी पण येतो त्या मिटिंगला. मी त्यांना म्हणलं अहो इकडं राष्ट्रवादीची मिटिंग आहे अजितदादाची. ते त्यांना नाही मला यायचं म्हणलं. तेव्हा पण काहीतरी ते आले नाही, काय उठले नाही का काय मुंबईला गेले का हायकोर्टात गेले असं काहीतरी झालं. पण त्यांच्या मनात ते होतंच. ते येऊन मला भेटले, माझी आणि त्यांची चर्चा झाली. आणि चर्चा झाल्यानंतर त्यांना काय वाटतं ते माझी भावना केली. मी त्यांना काही कुठली जबरदस्ती केलेली नाही, हे केलं नाही. ते दादांपाशी आले, दादांची त्यांची चर्चा झाली, दादांशी त्यांचं बोलणं झालं, दादाही बोलले, दादाही ज्यांनी ती बाईट दिली ते विजयरावांबद्दल सांगितलं, ती आपण पाहिलेली आहे. आणि एखादा माणूस आपल्याकडे आल्यानंतर समजा आता माझ्याकडे उद्या कुठल्याही शरद पवार गटाचे नेता आला किंवा भेटले तर आमची चर्चा तर होणारच ना. याचा अर्थ मी लगेच त्यांना तोंडावर नाही म्हणायचं आणि फार मी हुसकून लावायचं असं नाही ना. आम्ही एकत्रच होतो आणि एकमेकाचे लगेच दुश्मन झालो का असं नाही. ही राजकीय भूमिका आहे. आणि म्हणून रोहित आर आबा पाटल्यानंतर त्यांना वाटलं असेल किंवा काय, मग आता नाही कसं म्हणायचं, तो 2 दिवसांनी विचार करून सांगतो असे म्हटले असतील, किंवा एकदा यदा कदाचित 2 दिवसांनी विचार करून सांगतीलही, पण तो त्यांचा विचार आहे, पण <laughs> तो त्यांचा विचार आहे.
राहतील का जातील?
आता ते राहतील का जातील ते तेच सांगतील, पण मला नाही वाटत ते माझ्यापासून किंवा अजितदादांपासून लांब जातील.
आपल्यासोबत होते जुन्नरचे आमदार अतुल बेनके. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामधूनच नव्हे तर शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव यांना मताधिक्य मिळवून देणार विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा राजकारण समाजसेवेचा पिंड नाही. त्यांना 5 वर्षात निवडून देऊन चूक झाली. त्यांना मिळालेला निधी परत गेलेला आहे. जास्त ते वेगळं काही करू शकले नाही, ही वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे. पाहूया आता मतदानामध्ये कशा प्रकारे व्यूहरचना होते, शिवाजीराव आढळराव यांना मताधिक्य कसं मिळतंय आणि विद्यमान खासदार शेतकऱ्यांप्रती जी भाषणं करतात, लोकसभेमध्ये त्यांनी जे मुद्दे मांडलेत, खरोखरच त्यांना मतदार स्वीकारतात का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.